Sathi G K कॉर्नरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपला सव्वीसावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे मुख्यालय कुठे आहे? अ लंडन, ब दुबई, क सिडनी, ड कोलंबो. आपला योग्य आन्सर आहे ब दुबई. आपला सत्ताविसावा प्रश्न आहे, जय जवान जय किसान जय विज्ञान जय संशोधन हे घोषवाक्य कोणी दिले? अ नरेंद्र मोदी, ब अटल बिहारी वाजपेयी, क लाल बहादूर शास्त्री, ड डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. आपलं योग्य आन्सर आहे अ नरेंद्र मोदी. आपला अठ्ठावीसावा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला वकील म्हणून वरिष्ठ वकीलपदी नियुक्त झालेली व्यक्ती कोण? अ इंदिरा जयसिंग, ब जया कोठारी, क नलिनी चिदंबरम, ड न्यायमूर्ती व्ही व्ही नागरत्न. आपलं योग्य आन्सर आहे अ इंदिरा जयसिंग. एकोणतीसावा प्रश्न आहे, जी ट्वेंटी ह्या संघटनेत किती देश सदस्य आहेत? अ पंधरा, ब एकोणावीस प्लस युरोपियन युनियन, क पंचवीस, ड तीस. आपलं योग्य आन्सर आहे ब एकोणवीस प्लस युरोपियन युनियन. आपला तिसावा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसमध्ये नोबेल अर्थशास्त्र पुरस्कार कोणाला मिळाला? अ क्लॉडिया गोल्डिन, ब अभिजित बॅनर्जी, क अमर्त्य सेन, ड इस्तर डुफ्लो. आपलं योग्य आन्सर आहे क्लॉडिया गोल्डिन.
तर मित्रांनो, किती प्रश्नांची बरोबर उत्तर दिलीत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Sathi G K कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.